खास दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी जी ग्रामर सिरीज आपण सुरू केली आहे त्यामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघतोय ॲक्टिव्ह पॅसिव्हचं कंटिन्युअस टेन्सचं जे एक्झाम्पल आहे किंवा जे वाक्य आहे ते आपण कशा पद्धतीने चेंज करू शकतो. तर आपण मागच्या लेक्चरमध्ये ऑलरेडी पाहिलं आहे की आपल्याला ॲक्टिव्हचं पॅसिव्ह करताना टू बीच्या रूपासोबत क्रियापदाचं तिसरं रूप घ्यायचं असतं. सिम्पल टेन्सेसचे जे वाक्य आहे ते इझी होते, त्यामध्ये क्रियापदाचं जे रूप आहे ते साधारण होतं, म्हणजे जे आपण पटकन व्ही थ्री आपण त्याचा विचार करू शकतो. पण कंटिन्युअस टेन्स जेव्हा येतो तेव्हा क्रियापद जे आहे ते I N जीच्या रूपात आलेलं असतं. मग ते I N G काढून टाकायचं आहे, नंतर टू बी पण घ्यायचं आहे, व्ही थ्री पण बनवायचं, मग थोडंसं ते किचकट वाटतं. तर आपण थोडा इझी वेने शिकण्याचा प्रयत्न करूया. एक वाक्य आहे, let's read. She is asking a question. तर इथे अ क्वेश्चन, इथून आपल्याला हे वाक्य जे आहे आपलं पॅसिव्ह ते सुरू करायचं आहे. अ क्वेश्चन, तर हे आपण लिहून घेऊया. फर्स्ट अ क्वेश्चन. आता आपल्याला इथून हा जो I N जीचा फॉर्म आहे तो आपल्याला काढून नाही टाकता येणार, कारण आपण पहिल्या व्हिडिओमध्ये म्हटलंय की जे ॲक्टिव्ह आणि पॅसिव्ह दोन्ही जे वाक्य असतात त्यांचा अर्थ सेम असतो. तर इथे पण त्याचा अर्थ सेमच राहिला पाहिजे. म्हणजे शी is asking question म्हणजे ती जी ॲक्शन चालू आहे, ती जी क्रिया चालू आहे ती पॅसिव्ह व्हॉइसमध्ये पण आपल्याला लक्षात आलं पाहिजे ते वाक्य वाचल्यानंतर की ॲक्शन चालू आहे. तर इथे ह्या प्रकारच्या वाक्यात आपल्याला I N G हा जो वर्ड आहे तो सेपरेटली घेण्याची गरज असते. जसं की अ क्वेश्चन is, एकच प्रश्न आहे म्हणून आपण इज घेतलंय आणि हे I N G जे आहे ते आपल्याला बी सोबत यूज करायचं. तो शब्द होईल being. A question is being. आता आस्क हा जो शब्द आहे त्याचं जे I N G आहे ते आपण रिमूव्ह केलं या वाक्यातून, ते आपण काढून टाकलं. आता तो आस्क जो आहे त्याला आपण व्ही थ्री बनवू शकतो, म्हणजे त्याला आपण ईडी लावू शकतो, कारण आता I N जीचा फॉर्म आहे आपण तो कट करून टाकला बीइंगच्या फॉर्ममध्ये. आता आपण व्ही थ्री घेऊया. A question is being asked, त्याला घ्या ईडी सोबत, कारण आपण ह्याचा जो I I N G form आहे तो इथे घेतला. A question is being asked, कोण विचारतंय? By lady. So this is how easily you can change it. परत एकदा मी एक्सप्लेन करते. She is asking a question. इथे क्रियापदाचं जे रूप आहे ते I N G सोबत आलंय. त्याचं पॅसिव्ह करताना बऱ्याचदा I N G हा जो प्रत्यय आहे तो घ्यायचा राहून जातो आणि वाक्य चुकतं. सो आपल्याला तो घ्यायचा आहे. आधी आपण जो आपला ऑब्जेक्ट आहे ते पुढे लिहून घेऊया. अ क्वेश्चन, त्यानंतर एकच प्रश्न आहे, सिंग्युलर आहे म्हणून आपण इथे घेणार इज. इथे जर अनेक वचन असतं, क्वेश्चन्स असतं, तर आपल्याला इथे आर घ्यावं लागलं असतं, तर हे पण लक्षात घेणं गरजेचं आहे. अ क्वेश्चन is, आता आपल्याला घ्यायचं आहे I N जीचं रूप. ओके, जर आपण प्रेझेंट टेन्स जेव्हा स्टडी केलं तेव्हा आपण प्रेझेंट कंटिन्युअस साठी जो व्हिडिओ बनवला होता तिथे आपण पाहिलं की टू बीच्या रूपासोबत I N G घेता येतं. म्हणजे I am playing, am नंतर प्लेईंग आलं, he is reading, is नंतर रीडला I N G लावता आलं. तसंच इथे इज आहे आणि बी फॉर्म घेऊन आपण त्याला I N G लावतो, म्हणजे हा एक प्रकारचा कंटिन्युअस टेन्स आपण म्हणू शकतो. अ क्वेश्चन is being हा झाला टू बीचं रूप. हे आहे टू बीचं रूप जे आपण इथे घेतो. टू बी सोबत थर्ड फॉर्म ऑफ वर्ब, इथे आलं asked, this is V three by her. So this is how easily you can change. A question is being asked by her. So दोन्हीही वाक्यांचा अर्थ कॉन्स्टंट होतो, चेंज होत नाही. ओके, तर दुसरं वाक्य बघूया, past continuous tense. You were telling a story. आता यू नंतर वर आले, इथे आपल्याला कळतं पटकन की हा पास्ट टेन्स आहे. वाक्य एक्झाममध्ये सुद्धा बदलताना पटकन आपल्याला लक्षात आलं पाहिजे त्या वाक्याचा काळ कुठला आहे, त्यानुसार आपल्याला टू बीचे रूप घेता आले पाहिजे. ओके, आपलं वाक्य सुरू करायचं इथून अ स्टोरी, ते लिहून घेऊया. अ स्टोरी, एकच स्टोरी आहे. ओके, मग आपल्याला घ्यायचं वॉज वरपैकी एक, मग सिंग्युलरसाठी आपण घेणार वॉज. अ स्टोरी वॉज, आता I N G form काढून घ्या कारण आपल्याला ह्या शब्दानंतर व्ही थ्री घ्यायचं आहे. सो I N G घेणार आपण सेम त्याच पद्धतीने जसं इथे घेतलंय, बी घेणार, त्याला I N G प्रत्यय लावून टाकायचं, म्हणजे हे झालं आपलं टू बीचं रूप. आता यानंतर आपल्याला व्ही थ्री घेता येईल. अ स्टोरी वॉज बीइंग, टेलचं व्ही थ्री टोल्ड आहे, बीइंग टोल्ड कोण सांगतंय? You, bye you. हा जो कर्ता आहे किंवा हे जे प्रोनाऊन आहे ते चेंज होत नाही, यूचं यूच राहणार आहे. परत एकदा वाचूया. You were telling a story, a story was being told by you. So दोन्ही वाक्यांचा अर्थ सेम आहे, फक्त वेगळ्या पद्धतीने आपण बोलतो. जसं की तू गोष्ट सांगत होतीस किंवा होतास, गोष्ट तुझ्याकडून सांगितली जात होती. ओके, सो आजच्या लेक्चरमध्ये आपण पाहिलं ॲक्टिव्हचं पॅसिव्ह वाक्य कसं बनवायचं आहे. आज आपण पाहतोय कंटिन्युअस टेन्स. दोनच दिसत आहेत का? दोन आहेत कारण कंटिन्युअस टेन्सचं जे वाक्य आहे ते फक्त प्रेझेंट आणि पास्टचे चेंज होतात, फ्युचर टेन्स याच्यामध्ये येत नाही किंवा त्याचं वाक्य आपल्याला पॅसिव्ह व्हॉइसमध्ये कन्वर्ट करता येत नाही. ओके, सो आतापर्यंत आपण पाच प्रकारचे वाक्य पाहिले. सिम्पल टेन्सेस तीनही, प्रेझेंट, पास्ट, फ्युचर, आणि कंटिन्युअसचे दोन. लक्षात ठेवायचं, कंटिन्युअसमध्ये फ्युचर टेन्स नाही आहे, कंटिन्युअसमध्ये प्रेझेंट आणि पास्ट या दोनच प्रकारच्या वाक्यांचं आपल्याला पॅसिव्हमध्ये कन्वर्जन करता येतं. Okay, I hope you understood. In the next video राहिलेले जे तीन प्रकारचे वाक्य आहेत ते आपण बघणार आहोत. Stay tuned.